हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर काय गणपतीच्या आगमनाची तयारी चालू झाली की नाही? डेकोरेशनचं काय करायचं, त्याला काय काय सामान लागतं, काय डेकोरेशन करणार आहे, त्याची पूर्वतयारी ही सगळी चालूच असेल हो की नाही? गडबड गो सगळ्यांच्याच घरी चालू आहे. तसंच माझ्याही घरी आता डेकोरेशनची सुरुवात करणार आहे आम्ही. तर पहा, मी दोन ते तीन दिवसाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे जे काही डेकोरेशनसाठी जे काही पडदे वगैरे लागतात, जे काही फुलं वगैरे लागतात, ती सर्व मी धुवून स्वच्छ करून ठेवलेली आहेत. आणि ह्या माझा मुलगा बघा थोडीफार मदत करतो आहे मला. तर आमच्याकडे असे हे लोखंडी पाईप आहेत. तर हे आम्हाला शॉपमध्ये आमच्या शॉप आहे आमचं जे, तिथे आम्हाला म्हणजे खूप वर्षापासूनच ते फोल्ड करून ठेवलेलं होतं. तर तो ते आम्ही दरवर्षीच गणपतीसाठी असं डेकोरेशनसाठी यूज करत असतो. तर पहा ते डेकोरेशन चालू केलेलं आहे आम्ही. तर को कुणाचंही बघा कितीही आधी डेकोरेशन चालू केलं ना तरी गणपती येण्याच्या आधी एक दिवस आधीच म्हणजे आदल्या दिवशीच आपलं डेकोरेशन पूर्ण होतं. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण का अजून काही चांगलं करता येईल डेकोरेशनमध्ये, अजून खूप छान काहीतरी करावं असा उत्साह असतो. तर पहा हे डेकोरेशन लाइटिंगसुद्धा आता आम्ही लावतो आहे. बरीचशी म्हणजे आता डेकोरेशन पूर्ण होईल आमचं असं. तर हळूहळू आम्ही सुरुवात केलेली आहे. कारण कधी कधी काय होतं की आपल्याला म्हणजे जागरण करून वगैरे आपल्याला डेकोरेशन करावं लागतं. तर मी ते आम्ही बऱ्यापैकी केलेलं आहे, पडदे वगैरे लावून झालेत. आणि दोन दिवसापूर्वीच म्हणजे hartalika vratच्या आदल्या दिवशी मी हे सगळी भांडी अशी पितळी तांब्याची क्लीन करत असते. तर पहा हे म आमच्या इथे एक मार्ट आहे, तर तिथे मला हे लिक्विड मिळालेलं आहे, विम म विमचं आहे हे. तर ते लिक्विड मी इथं यूज करते आहे. झालं असं की माझ्या जो राईट हँडचा अंगठा आहे ना त्याला वाफ लागली होती भाकरीची खूप जोरात, आणि त्यामुळे मला ना घासताच येत नव्हतं. बरंच काम करताना प्रॉब्लेम होत होता खूप, म्हणजे असं वाफेमुळे ना दुखत होता अंगठा. तर म्हणून मग मी हे लिक्विड आणण्या आणलं होतं आणि ह्यानी घासून बघूयात. तर ठीक आहे, एवढं पण अगदी मी म्हणणार नाही खूप छान निघतात, पण ठीक आहे, अशा वेळेला आपण करू यूज करू शकतो. तर बघा अशी भांडी निघतात याच्यामध्ये. आणि त्यानंतर हा देवारासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे मी.
तर हा सागवानी देवारा आहे पूर्ण माझा. तर हा मी ओलं थोडंसं फळ कापड करून याला तेल लावायचं असतं आपलं, कोणतंही आपण लावू शकतो, आणि त्याने क्लीन करून घ्यायचा आहे. बघा असं चमकतो अगदी तो. आणि त्या दुसऱ्या दिवशी सकाळी मिस्टर हे थोडंसं डेकोरेशन करायचं म्हणजे थोडं राहिलं होतं ते कमान कर करत आहेत. तर पहा हे इथं लावायची आहे आम्हाला वरती पडद्यांच्या वरती, तर त्याची तयारी करत आहे. याचे फार धागे धागे निघत होते बाकीच्या फुलांचे, अंगावर पडत होते ते, तर त्यामुळं ते अंगावरती असं थोडंसं कापड घेऊन बसले होते. तर बघा इथे अशी कमान लावायची आहे, मा साईज वगैरे बघत आहेत. त्यानंतर आता ही पूजेची तयारी करते आहे मी सकाळी. तर पहा प्रत्येक मुलीने आणि स्त्रियांनी ही व्रत क करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर याची जी काही क कहाणी आहे ही बऱ्याच जणांना माहिती असेल, पण काही मुलींना माहिती नसते. तर त्यासाठी मी ही हरतालिकेची कथा तुमच्याशी क शेअर करणार आहे. तर बघा, देवी पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं की सर्व सर्व व्रतात श्रेष्ठ व्रत कोणतं आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही सांगा. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले की सर्वात श्रेष्ठ व्रत हे hartalika vrat आहे आणि हे व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यात पहिल्या तृतीयेला करा. हे तू कसं केलंस हे मी तुला सांगतो. पहा, भगवान शंकरांनी आता पार्वती मातेला हे सांगाय सांगण्यास सुरुवात केली आहे. तर मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडांची पिकलेली पानं खाऊन राहिलीस. हे तुझे श्र श्रम पाहून तुझ्या वडिलांना दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता करत असतानाच तिथं नारद मुनी आले. तुझे वडील हिमालयांनी हिमालयांनी नारद मुनींना येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले की तुमची कन्या उपवर झाली आहे आणि ती विष्णूला द्यावी. त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे. हिमालयांना खूप आनंद झाला व ही गोष्ट त्यांनी कबूलही केली. ही हकीकत नारद मुनींनी भगवान विष्णूंना कळवली. इकडे हिमालयांनी आणि ही गोष्ट तुला सांगितली. तुला ती गोष्ट आवडली नाही, तू रागवलीस. हे पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवां वाचून दुसरा पती मी करणार नाही.
पण माझ्या वडिलां माझ्या वडील वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. मग यावर उपाय म्हणून तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. एका गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलंस, त्याची पूजा केलीस. तोच भाद्रपद शुद्ध तृतीये तृतीयेचा दिवस होता. रात्री जागरण केलंस. या तुझ्या भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आणि तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू त्यावेळी वर मागितलास, तुम्ही माझे पती व्हावे व मी हे मान्य करून गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ही व्रतपूजा तू विसर्जन केलीस. इतक्यात तुझे वडील तुला शोधत तिथे आले. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. त्याचप्रमाणे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं व काही दिवसांनी मुहूर्त पाहून तुला त्यांनी तुला मला अर्पण केले. यालाच hartalika vrat असं म्हणतात. तर पहा, या पूर्ण व्रत व्रताचं फळ म्हणजे की आपल्या ज्या कुमारिकांनी जर हे व्रत केलं तर आपल्याला इच्छित पती प्राप्त होतो. तसंच स्त्रियांचं सौभाग्य वाढतं, सर्व पापातून मुक्तता होते आणि आपल्या पतीस दीर्घायुष्य मिळतं. तर पहा, या व्रताचं असं फळ आहे. तर सर्व कुमारिका आणि स्त्रियांनी हे व्रत करायचं असतं. तर पहा, मी सुद्धा इथे वाळूची पिंड तयार केलेली आहे. कथेमध्ये सांगितल्याप्रमाणेच केलेलं आहे. पूर्ण आघाडा वगैरे व्हायला आहे, बेलाची पानंसुद्धा आहेत. तर पार्वतीसह आपण तिच्या सखीला सुद्धा पूजा त्याची करायची आहे, कारण की सखीला घेऊनच म्हणजे सखीच तिला घेऊन गेलेली होती या व्रतासाठी. त्यामुळे आपण पार्वती आणि तिची सखी असं दोन्हींची सुद्धा इथे पूजा करायची आहे. तर पहा, सर्व पूजा माझी झालेली आहे आणि यानंतर मी कथासुद्धा वाचणार आहे. नैवेद्य दाखवलेला आहे मी आधी, नमस्कार सुद्धा करले केलेला आहे.
ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे, असे एक उत्तम.
तर झाली कथा वाचून झाली की मग मी आरतीसुद्धा करून घेणार आहे.
तर पहा, या दिवशी पूर्ण दिवस उपवास असतो. हा उपवास सोडायचा नसतो.
तर पहा, झालेली आहे आरती आणि तुम्ही सुद्धा आरती घ्यायची आहे. माझ्या सर्व व्ह्युअर्ससाठी मी नेहमीच आरती देत असते.
हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आपली ही पूजाचं ज्यावेळेस आपण विसर्जन करतो.
तर बघा, सकाळी ही पूर्ण सगळी पूजा झालेली आहे माझी आणि मग त्यानंतर मी डेकोरेशनला पुन्हा सुरुवात करणार आहे. तर पहा, ही पूजा तुम्ही सुद्धा अशीच पूजा करता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर पहा, संध्याकाळी मी गणपतीची पूर्ण तयारी केलेली आहे. फळं, हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टगंध, अक्षता, वस्त्रमाळ, तुपातील दिवे वगैरे असं बरंच काही मी तयारी करून ठेवलेली आहे. त्यानंतर मग असं वाटलं की चला आपण देवाऱ्याला सुद्धा थोडंसं डेकोरेशन करूया. साईडलाच तुम्हाला हरतालिकेची पूजा दिसतच असेल बघा, थोडंसं साईडला दिसत असेल थोडं. तर माझा मुलगा आणि मी ते करत आहोत. फुलांचं एक कमान लावलेली आहे, तर तुम्हाला दिसेलच पहा की बऱ्यापैकी डेकोरेशन हळूहळू तयार होत आहे आमचं. बघा, हे बल्बसुद्धा आता आम्ही लावलेले आहेत. तर बघा किती उशिरापर्यंत हे डेकोरेशनचं काम आमचं चालू होतं. त्यानंतर मग आदल्या दिवशी रात्रीच मी खोबरं खवून ठेवलेलं आहे मोदकाची तयारी करण्यासाठी. तर हे भाजूनसुद्धा घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर त्यामध्ये गूळ, खसखस, वेलची पावडर टाकून तयार करून ठेवलेलं आहे. कारण आम्ही गणपती आदल्या दिवशीच आणतो, कारण आमच्याकडे त्या दिवशी गणपती आणण्याच्या दिवशी खूपच गर्दी असते, खूप ट्रॅफिक जाम होतं. मग त्यामुळे आम्ही रात्री बारा वाजता गणपती आणायला गेलेलो आहे. आणि आमच्या इथे स्टॉल रात्रभर पहाटेपर्यंत उघडे असतात त्या दिवशी गणपती नेण्यासाठी, त्यामुळे आम्ही एकदम उशिरा जातो आणि गणपती घरी घेऊन येत असतो. कारण की मग मुलगा लहान आहेत आणि मग ट्रॅफिकमध्ये वगैरे एवढं आणायचं तर थोडंसं रिस्की वाटतं, त्यामुळे मग आम्ही आदल्या रात्रीच घेऊन येतो गणपती. तर पहा, आम्ही आणायला निघालेलो आहे. तुम्हाला दिसेलच किती लोकं आहेत की जी रात्री बारा नंतर गणपती घेत आहेत.
बघा केवढी गर्दी आहे. फक्त गणपतीचे स्टॉल तुम्हाला दिसत असतील ओपन आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
पहा इथे बरेच जण गणपती घेण्यासाठी आलेले होते. आता इथे मी गणपतीचे पूजा करणार आहे आतमध्ये आपण घेताना. तर इथे तुम्हाला दिसेल गणपतीची पाठ घराकडे आहे, कारण की इकडे उभं राहिल्यानंतर आमचं चेहऱ्याचा भाग जो आहे ना तो दक्षिणेकडे होतो, मग त्यामुळे आम्ही असा गणपती आतमध्ये घरात घेणार आहे. तर बघा झालेला आहे पूजा आणि घाससुद्धा ओवाळून टाकणार आहे मी गणपतीवरून. आणि मग जो जिथे आपण डेकोरेशन केलं तिथेच ठेवणार आहे आता. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण त्यांचा अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करून पुन्हा मग तो जागेवर ठेवणार आहे. खाली घेत असतो आम्ही प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, तर असं इथे ठेवणार आहे. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसंच आमचं गणपतीचं डेकोरेशनसुद्धा कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.